अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सोलापुरात प्रहार संघटनेचं अनोखं आंदोलन. स्मशानभूमीच्या दुरावस्थेच्या प्रश्नावरून प्रहारने काढली प्रतिकात्मक प्रेतयात्रा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बॅनर लावत केला निषेध. 8 दिवसात प्रश्न मार्गी न लावल्यास पालिकेत खरी प्रेतयात्रा आणणार, प्रहार संघटनेचा प्रशासनाला इशारा.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष. आज प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून महाराष्ट्र शासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल याचा निषेध करण्यात आलेला आहे. 4 दिवसापूर्वीच चॅनलच्या माध्यमातून मी इशारा दिला होता की जेणेकरून याची जर हिंदू स्मशानभूमीची साफसफाई नाही झाली, काही ठिकाणी पाणी आहे, काही ठिकाणी पाणी नाही आहे, बाकडे तुटलेले आहेत, काही शोकसभेसाठी कुठलंही मोठं सभागृह नाही आहे, इथं कुत्रेसुद्धा म्हणजे लचके तोडल्याशिवाय राहत नाहीत. प्रेत ज्यावेळेस जळत असतं त्यावेळेस आजूबाजूला दारूचे जे बाटल्या पडलेल्या आहेत, ग्लास पडलेले आहेत, अक्षरशः इथं सगळा हायदोस माजलेला आहे. हिंदुत्व म्हणून आपण ही सरकार माझी हिंदुत्ववादी सरकार म्हणतं, म्हणून आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे उपरोधात्मक बॅनर लावून महापालिका आयुक्त माझा ऐकत नाहीत. काय करावं, आम्ही हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा हा प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही, मला माफ करा. या पद्धतीचे उपरोधात्मक बॅनर लावून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज त्यांचा निषेध केलेला आहे. आमचे जमीरभाई किंवा खालिद मनियार जसे म्हटले की बाबा जेणेकरून 8 दिवसाच्या आत संबंधित प्रश्न जर मार्गी लागला नाही तर मग आम्ही 100% प्रेत तुमच्या महापालिका आयुक्तांच्या चेंबरमध्ये घेऊन जाऊ, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.